तर गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी ज्ञानेश, ज्ञानेशच्या टीचर दादा आणि तनिष. तनिष म्हणजे ज्ञानेशच्या क्लासमध्ये येतो, म्हणजे टीचर त्या काकूंच्या बाजूलाच राहतो. तर तो सुद्धा येणार आहे, कारण त्याचीसुद्धा आजच परीक्षा संपली म्हणून तो सुद्धा येणार आहे. तर असे आम्ही पाच जण आहोत. तर आम्ही पाच जण ठाण्याला चाललेलो आहोत. आता आम्ही ठाण्याला का चाललो आहे? तर ठाण्याला एक सुंदर छान असं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये आम्ही चाललो आहे फिरायला आणि ते गार्डन आत्ताच म्हणजे तयार केलेलं आहे आणि अप्रतिम सुपर्ब आहे आणि छान आहे. तर हा जो पुढचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ त्या गार्डनमध्ये आधारित आहे आणि त्या गार्डनमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे आम्ही कुठ आम्ही कोणत्या गार्डनमध्ये गेलो ते मी तुम्हाला सांगते. आता आम्ही निघतो.
तर इथे या पायऱ्या चढून आल्यानंतर समोरच एक तिकीट काउंटर दिसतो. या तिकीट काउंटरवरती आम्ही आधी तिकीट काढून घेतला. तर इथला जो तिकीट आहे हा तिकीट खूपच रिजनेबल आहे. Per person twenty rupees रुपये ट्वेंटी रुपीज म्हणजे एका माणसाचे फक्त वीस रुपये. आणि पंधरा वर्षाखाली जर मुलं असतील त्यांना तिक त्यांचं तिकीट नाही आहे. पंधरा वर्षा च्या वरती मुलं असतील तर त्यांचं तिकीट आहे. तर आम्ही तिकीट काढल्यानंतर आतमध्ये एंट्री केली आणि ह्या हा जो पार्क आहे या पार्कचं नाव आहे Grand Central park. आता या पार्कमध्ये एंट्री करताना जर तुमच्या बॅगेमध्ये जर खाऊ असेल आणि बिसलरीच्या बॉटल्स असतील तर त्या तुम्हाला बाहेर काउंटरवरतीच तुम्हाला ठेवाव्या लागतील, कारण आतमध्ये खाऊ आणि बिसलरीच्या बॉटल अजिबात अलाउड नाही. पाणी पिण्यासाठी तुम्ही तुमच्या घरगुती प्लॅस्टिकच्या बॉटल घेऊ शकता, पण बिसलरीच्या बॉटल अजि आतमध्ये अजिबात अलाउड नाही, खाऊट अजिबातच अलाउड नाही. आणि इथे आतमध्ये रेस्टॉरंट वगैरे आहेत, पण त्यांचं अजूनही बांधकाम चालू आहे आणि पुढे मागे रेस्टॉरंटसुद्धा आतमध्ये चालू होतील. आणि पुढे आम्ही वॉकिंग करत पुढे पुढे.
आतमध्ये मला दोघंही सांगा कसं वाटतं गेल्यानंतर. आला बाहेर आहे पुढे ज्ञानेश, तो बघ पुढे पुढे सरळ चालत जा ज्ञानेश, ज्ञानेश पुढे सरळ चालत जा. ज्ञानेश कुठे आहेस? कुठे होतास तू ज्ञानेश? तू जा वरती, तुला नाही काय होणार.
अरे तिकडून आला येलो कोण आला. Okay okay.
चल चल ये आता ज्ञानेश, चल नंतर ये आता. पुढे पण आहे खूप ज्ञानेश. चल मी चालली.
तर याला ट्री हाऊस बोलतात आणि हे ट्री हाऊसच्या बॅक साईड बॅक साईड आहे. आणि हे जे ट्री हाऊस आहे याला हिरव्यागार झाडांचं छान मस्त असं कंपाऊंड केलेलं आहे. आणि ह्या पार्कमध्ये तुम्ही जिथेही जाल तिथे त्या पार्कमध्ये असे मोठे बोर्ड आहे, त्या बोर्डवरती नावंसुद्धा दिलेली आहे. तर याला ट्री हाऊस असं बोलतात. खूप सुंदर आणि छान आहे ट्री हाऊस.
काकू इकडे बघा.
Hello, hi guys.
तुम्हाला सांगू का, आम्हाला ना इथे या काकू घेऊन आलेल्या आहेत, त्या ज्ञानेशच्या टीचर आहेत. आणि मला या गार्डन बद्दल काय माहिती नाही, म्हणजे हा पार्क आहे,
Grand Central Park.
हां Grand Central park. तर मी सुद्धा इथे फर्स्ट टाइम आले. आणि काकू thank you.
Okay okay most welcome बेटा.
खूप छान हा पार्क, खूप मोठा पार्क आहे. तुम्ही सुद्धा नक्की या इथे आणि मी तुम्हाला सांगेल कुठे काय सगळं सांगेल. आणि काकू ते वीस रुपये तिकीट आहे काकू, पर पर्सन वीस रुपये तिकीट आहे, ट्वेंटी रुपीज.
हो हो. हां. आणि पंधरा वर्षाच्या आत मुलांना फ्रीमध्ये.
हा ना.
हां.
तनिष हाय. दादा इकडे बघ, हाय.
हाय. चला आता आपण इकडे जाऊ.
तर तुम्ही इथे बघू शकतात पुढे ह्या ज्या पार्कचं नाव आहे तर Grand Central park असं मोठ्या अक्षराने इथे छान मस्त असं डेकोरेट केलेलं आहे. आणि हे महानगरपालिकेने बांधलेलं आहे. आणि इथे हे पार्क खूपच मोठं आहे. खूप जण इथे वॉकिंगसाठी वॉकिंगसाठी येतात. आणि इथे दादा, त्यानंतर ज्ञानीच्या टीचर, तनिष आणि आम्ही दोघंही सगळेजण म्हणजे या पार्कमध्ये जेही कोणी या पार्कमध्ये छान मस्त फिरण्यासाठी आलेले आहेत ते सगळेजण इथे फोटो सेशन करतात. आणि फोटो सेशन केल्यानंतर आम्ही थोडं पुढे चालत गेलो. इथे तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या फुलांची तुम्हाला इथे झाडं बघायला मिळतील. आणि इथे पुढे गेल्यानंतर एक थीम गार्डन आहे. आम्ही त्या थीम गार्डनमध्ये गेलो. अप्रतिम असं ते थीम गार्डन आहे.
तर थोडं पुढे चालत आल्यानंतर टॉट लॉट येथे आम्ही आलेलो आहोत. इथे डबल टगर आहे आणि सिंगल टगर आहे. तर इथे टग इथे जी टगरीची झाडं आहेत त्या डबल टगरीला छान मस्त फुलं आलेली आहेत. तुम्ही ते बघू शकतात की इथे व्हाईट व्हाईट कलरची ही लादी आहे आणि त्याच्या साईडला जो ग्रीन कलर आणि जो पर्पल कलर आहे तर तो स्पंज आहे. जेव्हा तुम्ही तिथे जाल ना तर असं वाटतं की आपण एका गादीवरती उभे आहोत, असं स्पंज असं गादीवरती उभे आहोत असं फील होतं. आणि जे व्हाईट कलरची आहे ती लादी आहे आणि जे कलर कलरचं आहे ना, जसं की green colour, purple colour, red colour, blue colour, ते थोडंसं स्पंज टाईप आहे आणि खूपच सुंदर छान आहे. आणि इथे सुद्धा आम्ही फोटो सेशन केले आणि ज्ञानेशसुद्धा इथे खेळला, त्यालाही खूपच छान मस्त असं वाटलं. आणि ही स्लायडर आहे आणि थोडं पुढे गे आणि इथे तुम्ही छान मस्त वॉकिंग करू शकतात, फोटो सेशन करू शकतात किंवा जेही काही तुम्हाला गॉसिप वगैरे करायचं असेल तुम्ही गॉसिपसुद्धा करू शकतात असे. आणि मग थोडं पुढे गेल्यानंतर इथे फ्लॅश पॅड आहे, हे खूपच सुंदर आहे.
हे आता स्कूलमध्ये ऍक्टिव्हिटी असणारच आहे. हा, मम्मी पोहोचले इकडे. इकडे बघ आता, इकडे इकडे.
इकडे बघ. चढ वरती ज्ञानेश.
हा, आओ जाओ तानी अंदर जाओ.
ज्ञानेश.
घे बाजू तू पण. मस्त स्टँड नाही घ्यायला.
नाही का, कसंच खाली टाकून द्यायचं वाटतं. हा ना,
वेगवेगळे आवाज येतोय बघ, हे कर. मस्त आवाज येतोय.
हे असं ना बाजू.
हम्म वेगवेगळे आवाज येतोय. हे पण या ड्रम मधले आवाज
भारी आवाज. नाही का गळा
कर ना, कर ना, कर ना.
चालू द्या बाजू.
हो हो, कर तू. हम्म
हो.
मस्त, छान.
हा.
याचा काढ आता.
हाय हो, वरती जाऊन डायरेक्ट वरती.
आली. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
दीदीला इथे बसून काढ ना बेटा. तू बैस बैस, दादा करतो इथे.
बस ना.
काय कुठे?
इथे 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 काढ. बैस बेटा, बैस इथे.
इथे बसून काढू.
असं बैस.
आजा, तेरे को अलाउड है आज बारह तक है. आजा. ते, तेरे से कारण ये खाली. अरे हे बघ, असं नाही येते, याला पकडून पकडून वरती चढ. बसा कुठे पण, इकडे मध्ये बसा. चढ वरती. आजा, हँडशेक कर. आजा, करंट खाते एक साथ.
तू चल घरी, तू चल घरी.
तर थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक हा मॅप दिसेल. तर इथे या पार्कमध्ये ठिकठिकाणी असे मॅप आहे. तुम्ही या मॅपमध्ये बघू शकता की कुठे काय काय आहे. तर वरती दिलेलं आहे Grand Central park, खाली तुम्ही बघू शकता त्यांनी लिस्ट दिलेली आहे. अ, हे प्ले झोन आहे. प्ले झोनमध्ये काय काय आहे ते त्यांनी इथे खाली लिस्ट दिलेली आहे. त्यानंतर स्पॉट अरेना, या स्पॉट अरेनामध्ये काय काय आहे ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर थीम गार्डन आहे, या थीम गार्डनमध्ये काय काय आहे ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आणि लेक्स साईट्स ते सुद्धा त्यांनी इथे दिलेलं आहे की काय काय आहे. तर हे गार्डन खूपच मोठं आहे. इवन हे गार्डन पूर्ण फिरण्यासाठी तुम्हाला जवळजवळ अ, चार तास तरी लागतील. एवढं मोठं हा गार्डन नव्हे तर पार्क आहे असं सांगेल. तुम्ही समोरून बघू शकतात की ना अ, इथे ना अ, काही व्हाईट कलरच्या गाड्या आहेत. तर अ, ह्या ज्या गाड्या आहेत व्हाईट कलरच्या, तर अ, इथे ना अ, जे वयोवृद्ध आहेत त्यांना ज्या त्यांना ज्या चालण्याचा त्रास आहे, त्यांना जे जास्त चालू शकत नाही त्यांच्यासाठी गाड्या आहेत. तर ते तुम्ही त्या गाडीमध्ये बसून तुम्हाला ते गाडी पूर्णपणे सगळीकडे फिरवेल. तुम्ही ते बघू शकतात की ते ही लादी आहे आणि हा असं स्पंज आहे. तर अ, खरं म्हणजे या स्पंजवरती चालताना असं स्पंजचा फील येतो की आपण एका गा असं स्पंजच्या गादीवरती चालतो असा फील येतो. आणि व्हाईट कलरची लादी आहे. पुढे गेल्यानंतर हे असे बाकडे आहे. तुम्ही अ, छान मस्त वॉकिंग करता करता थोडं तुम्ही बसू शकता, रिलॅक्सेशन आरामात तुम्ही अ, इथे रिलॅक्स होऊ शकतात. थोडं पुढे गेल्यानंतर अ, इथे अ, एक्सरसाइज करण्याचे काही साधनं आहेत. तुम्ही इथे एक्सरसाइजसुद्धा करू शकतात. आणि इथे सांगू का, या पार्कमध्ये आतमध्ये मोठीच्या मोठी झाडच झाडं आहेत. त्यामुळे ना तुम्ही इथे, आम्ही जे दुपारी आलो होतो त्यामुळे अ, असं वाटलं होतं की अरे आपण एवढ्या उन्हामध्ये आलेलो आहोत, किती ऊन असेल अ, आणि एवढ्या उन्हामध्ये या पार्कमध्ये यायचं, तर मला असं वाटलं होतं. पण आल्यानंतर या पार्कमध्ये जो थंडावा होता ना, अरे एकदम सही होता. म्हणजे असं वाटलंच नाही की ऊन आहे म्हणून. तर अ, तुम्हीसुद्धा नक्की या पार्कला व्हिजिट द्या. आणि हे जे पार्क आहे सकाळी अ, अकरा वाजता ओपन होतं, अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि हा जो सगळा आहे अ, अ, किड्स प्ले एरिया आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे लहान मुलंसुद्धा छान मस्त अ, खेळू शकतात. हे त्यांच्यासाठी एक ॲडव्हेंचर टाईप आहे. आणि अ, इथे तुम्ही बघू शकता की इथे दोन मुलं आहेत, अभ्याससुद्धा करतायत. इथे तुम्ही बघू शकता प्ले झोन आहे, लेक झोन आहे, थीम गार्डन आहे, त्यानंतर स्पोर्ट अरेना आहे एकदम. आणि तुम्हाला अ, कुठे काय काय आहे तुला तुम्हाला सुद्धा इथे या बोर्डमध्ये तुम्हा या बोर्डवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ही जी दोन मुलं आहेत ही होम म्हणजे अभ्यास करतायत. अ, त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर इथे साईडलाच म्हणजे खूपच सुंदर छान असा आहे लहान मुलांसाठी हा प्ले एरिया आहे, किड्स प्ले एरिया. आणि खूप सही आहे, सुंदर आहे. अजून थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला खूप काही नवीन नवीन तुम्हाला इथे बघायला मिळेल. तर इथे तुम्ही फोटो सेशन करू शकता, खूप सही आहे, छान आहे. आणि हे तुम्ही बघताय तर ही झीप लाईन आहे. या झीप लाईनवरती मुलं बसून पुढे जाऊन परत बॅक येऊ शकतात. तुम्ही ते बघू शकता, तिथे ज्ञानेशसुद्धा या झीप लाईनवरती बसलेला आहे एकदम आणि सही आहे. आणि हे लहान मुलांसाठी आहे, म्हणजे पंधरा वर्षा पंधरा वर्षाच्या खाली जी मुलं आहेत त्यासाठी, त्या मुलांसाठी आहे. आणि पंधरा वर्षाच्या नंतरच्या मुलांसाठी अजिबात नाही आहे, फक्त लहान मुलांसाठी आहे. आणि खूप सही आहे एकदम. आणि यार म्हणजे मी आता अशी म्हणजे कधीही मी असं कुठल्याही पार्कमध्ये हे असं बघितलं नव्हतं, पण एकदम सही आहे. आणि ज्ञानेशने खूप छान मस्त इथे हे एन्जॉय केलेलं आहे आणि सही एकदम. तुम्ही बघू शकता ज्ञानेश मस्त या झीप लाईनवरती मस्तपैकी एकदम रिलॅक्सेशनमध्ये छान मस्त एन्जॉय करतोय असं आहे. आणि इथे तनिष आणि ज्ञानेश या दोघांनीसुद्धा इथे जे ॲडव्हेंचर किड्स प्ले एरिया, इथे जे ॲडव्हेंचर आहे म्हणजे ते दोरीचं आहे, तिथे ज्ञानेशनी आणि तनिषनी या दोघांनी खूप छान मस्त एन्जॉयमेंट केली. आणि यार मुलांसाठी इथे खूप साऱ्या अशा ॲडव्हेंचरसाठी म्हणजे राईड्स आहेत, मी तुम्हाला असं सांगेल. आणि मुलांना खूप काही या गार्डनमध्ये वेगवेगळं बघायला मिळेल, खूप सारं वेगवेगळं त्यांना खेळायला मिळेल आणि त्यांच्यासाठी हे ॲडव्हेंचर पण असेल, त्यानंतर खेळण्यासाठी एक गार्डनसुद्धा असेल आणि सही होतं एकदम. म्हणजे पहिले स्टार्ट ज्ञानेश आता घाबरतो आहे की कसं जायचं वगैरे, पण तुम्ही जर मुलांना एकदा दाखवलं तर मुलं नक्की पुढे करतील आणि मुलांनाही कळलंच पाहिजे. खूप सही आहे एकदम. आणि इथे तनिषसुद्धा छान मस्त प्रयत्न करतो आहे, तो सुद्धा थोडा घाबरला होता, पण त्याला दादा सांगतोय अरे तू प्रयत्न कर, तुला नक्की जमेल. आणि तिथे तनिषसुद्धा प्रयत्न करतो. ज्ञानेश तर घाबरूनच म्हणजे तो खाली पडतो, म्हणजे लट लटकण्याचा प्रयत्न करतो आहे. खरं म्हणजे ज्ञानेश थोडासा लहान आहे, त्यामुळे तो खूप घाबरतो. तुम्ही इथे बघू शकता, इथे ही जी गाडी आहे ना, ही व्हाईट गाडी आहे, इथे वयोवृद्ध माणसं या गाडीमध्ये बसतात आणि ही गाडी पूर्ण हा जो पार्क आहे पूर्ण पार्क फिरून तुम्हाला ह्या पूर्ण पार्कमध्ये काय काय आहे ते तुम्हाला सगळं दाखवलं जातं आणि याला झीप लाईन बोलतात. आणि खरंच म्हणजे मला हा जो Grand Central park आहे हा खूपच आवडला. आणि म्हणजे मला काय आयडिया नव्हती, पण मला ज्ञानीच्या टीचर बोलल्या की तू चल, तुला बघायला मिळेल. आणि खरंच बघितलं, जेव्हा आम्ही आतमध्ये एंट्री केली, अरे ऑसम होतं यार, खूपच सुंदर छान होतं इथे यार. जी झा वेगवेगळ्या झा फुलांची झाडं आहेत, खूपच छान, एकदम सही होतं.